माजलगावच्या लौळ गावात शेतमजुराचं अपहरण करून मारहाण करण्यात आलेली आहे. शेतकऱ्याला वाचवण्यासाठी गेलेल्या सेवानिवृत्त पोलीस अधिकाऱ्याला देखील मारहाण झालेली आहे. 1200 रुपयांच्या किरकोळ वादातून ऊसतोड मुकादमाकडून ही मारहाण झालेली आहे. 1.5 लाख रुपये लुटून त्यांच्या तोंडावर लघुशंका केल्याचा आरोप आहे. माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मुलाला तोपर्यंत गाड्यांना सांगितलं होतं की साहेबांना ह्या कायकड्याच्या मुलांना उचलून अपहरण करून गेलेत कुठेतरी. त्यामुळं मुलगा म्हणला कुठे कुठे म्हणला की मी सांगितलं सैलानी बाबाकडे. सैलानी बाबाकडे म्हणल्यामुळं मुलगा आला 2-3 मुलं घेऊन, त्यांना पाहुणे मला गाडीवर बसलं, पळत निघाले. एका ठिकाणी गाळात गाडी फसल्या, स्लिप झाल्यामुळं मग मी पडलो गाळामध्ये. त्यावेळेस मुलानं मला धरलं आणि विचारलं काय झालंय. गप्प बस म्हणलो, काय नाही झालं, आपण पाहू नंतर पोलीस स्टेशनला गेल्यास.